नाना पटोलेंमुळे काँग्रेस डबघाईला आली, अशोक चव्हाणांचा गंभीर आरोप. भाजप नेते अशोक चव्हाण यांनी सध्या पक्षाच्या सद्यस्थितीवर चिंता व्यक्त करत नाना पटोले यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. अनेक नेते आणि कार्यकर्ते काँग्रेस सोडून अन्य पक्षांमध्ये, विशेषतः भाजपामध्ये जात असल्याचं ते म्हणाले आहेत. लोकांना काँग्रेसमध्ये आपले किंवा पक्षाचे भवितव्य दिसत नाही, तसेच नेतृत्वाला राज्यात दिशा नसल्याचं चव्हाण यांनी स्पष्ट केलंय. निवडणुकांमध्ये पक्षाचा सातत्यानं पराभव होत असल्याने लोकांच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. चव्हाण यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे की नाना पटोले यांच्या बेजबाबदार वक्तव्यांमुळे काँग्रेस डबघाईला आलेली आहे आणि त्यांच्या अशा वागण्यामुळे यापूर्वी राज्यातील सरकार अडचणीत आलेले होते, त्याची आठवण त्यांनी करून दिली. काँग्रेसने नेमलेल्या समितीकडून सकारात्मक निर्णयाची अपेक्षा असल्याचं चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. तसेच आगामी निवडणुकांसाठी जिंकण्याची शक्यता असलेल्या उमेदवाराला तिकीट देण्यावर त्यांनी भर दिला. भाजप आणि शिवसेनेच्या मुंबईतील चर्चेचे स्वागत करत राष्ट्रवादीसोबत अद्याप चर्चा झाली नसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
नाही, असं आहे की अनेक लोक काँग्रेसमधून सोडून अन्य पक्षामध्ये, विशेषतः भाजपामध्ये येण्याकडे कल अनेक नेत्यांचा आहे, कार्यकर्त्यांचा आहे. त्याचा अर्थच असा आहे की लोकांना काँग्रेसमध्ये काँग्रेसचं भविष्यही दिसत नाहीये आणि त्यांचे भवितव्य पक्षाबरोबर अनेकांचं भवितव्य सुद्धा निगडीत आहे आणि त्यामुळे ज्या पक्षालाच भविष्य नाही तर आपलंही भवितव्य काय राहील याचा हा प्रश्नचिन्ह अनेकांच्या मनामध्ये आहे. वर्षानुवर्ष लोक पक्षामध्ये निष्ठेने काम करत आहेत, जे काम निष्ठेने करत आहेत त्यांची कदर कुठे होत नसेल आणि पक्षाचंच भविष्य काही दिसत नसेल, नेतृत्व राज्यातलं जे आहे हे दिशाहीन आहे, काही करण्या इतपत हे तयारी नाही आणि निवडणुका एकामागोमाग एक पक्ष हरत चालला आहे, त्यामुळे स्वाभाविक याचा परिणाम लोकांच्या मनावर होत आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोक हे काँग्रेस सोडून आता अन्य पक्षात जात आहे.
तुमच्या त्या संपर्कात होतात का त्यांच्या
म्हणजे
नाही
प्रवेशामध्ये तुमच्या?
त्यांच्या पक्ष तुमची मध्यस्थी यशस्वी ठरली असं म्हणलं.
नाही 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 माझं काहीच, माझी कुठली मध्यस्थी नाही आणि मी कोणाला काही सांगत नाही. ज्यांना वाटेल त्यांनी यावं, आमचं काय तसं शेवटी पक्ष हा सर्वांसाठीच आहे, त्यामुळे ज्यांना ज्यांना भाजपमध्ये यायची इच्छा आहे त्यांचं स्वागतच आहे.
राजीव सातव राजीव सातव इतके म्हणजे हे होते आणि खूप आमदारकी दिली काँग्रेसने.
गांधी घराण्याचे निकटवर्ती होते, प्रज्ञा सातव यांना दोनदा आमदारकी दिली, असं असताना सुद्धा त्यांनी भाजप काँग्रेस सोडली.
आपण विचार करू शकता, ज्या अर्थी जी मंडळी पक्षाशी फार प्रामाणिकपणे काम करत होती त्यांनाही हे करावं लागतंय. त्याचा अर्थ असा आहे की त्यांच्या निष्ठेची किंवा त्यांच्या कामाची कदर होत नसेल.
नाना पटोले असं म्हणाले की भाजपला सत्तेचा माज आहे, त्या माजापोटी ते नेते फुलत.
भाजपला सत्तेचा माज आहे, त्या सत्तेपोटी नेते फोडत.
ना नानांच्या वक्तव्यामुळेच काँग्रेस डबघाईस आलेली आहे. अशा प्रकारचं वक्तव्य बेजबाबदारपणाचं जर ते करत असतील तर स्वाभाविक लोकांना ते आवडत नाही. नाना स्वतः पक्षाचे नेते होते एकेकाळी आणि अशाच वक्तव्यामुळे किंवा अशाच बेजबाबदारपणामुळे राज्यातलं सरकार पण त्यांनी घालवलं. म्हणजे अचानक सभापती पदा म्हणजे अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि त्यामुळे सरकारी अडचणीमध्ये आलं, हे आपण अनुभवलेलंच आहे. तर बेजबाबदार वागण्याचे परिणाम हे राज्याला भोगावे लागलेले आहेत. आणि आज हे कार्यकर्ते सोडून चालले तर नानांच्या बेजबाबदार वागण्यामुळेच हे दिवस पाहायला मिळतात काँग्रेस.
साहेब, अनेक ठिकाणी.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.